नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोहमाया. आज बनवायचं आहे एकदम गावरान पद्धतीने बेसन. बेसनाला कुणी पिठलं म्हणतं, कुणी बेसन म्हणतं, आमच्यामध्ये बेसनच म्हणते. बेसनाची रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, पण बेसन हटून करायचं म्हणलं ना की ते कोणाकोणाला खूप अवघड जातं आणि खायला म्हटलं तर बेसन हटूनच छान लागतं. मी सांगणार आहे बेसन कसं हटायचं, एकदम साधी आणि सोपी पद्धत, तुम्ही एकदम लगेचच शिकून जाताल बेसन हटून कसं करायचं. तर आता इथं मी एक कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. आता मी हिरव्या मिरचीचं बेसन बनवणार आहे, त्यामुळं इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याचे देठं काढून घ्यायचे. तुम्हाला लाल तिखटाचं करायचं असलं ना तरी पण लाल तिखटामध्ये ना हे सगळं कुटून घ्यायचं बरं का, लसूण, कोथिंबीर, जिरे, तरच बेसन आपलं छान चवदार होणार. हिरवी मिरचीचं वाटण छान वाटून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवायची आणि पळीभर तेल टाकायचं, मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडून द्यायची तरच बेसनाला छान चव येते बरं का. जिरे टाकायचे, कांदा टाकायचा, कांदा छान परतून द्यायचा, जास्ती लाल करून घ्यायचा नाही आहे कांदा, एकदम बारीक गॅसवर मऊ होऊन द्यायचा. आता थोडीशी हळद टाकायची, हळद पण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आणि मग टाकायचं आपलं हिरव्या मिरचीचं वाटण. वाटण पण काय करायचं, एकदम छान परतून द्यायचं तेल सुटूस तोपर्यंत. जर हिरवी मिरचीचं वाटण कच्चं राहिलं ना तर मग बेसनाचा ना असा हिरव्या मिरचीचा वास येतो आणि चांगलं परतून घेतलं ना तर अजिबात हिरव्या मिरचीचा वास येत नाही. कोणाकोणाला हिरवी मिरची अजिबात आवडत नाही, पण आम्हाला हिरवी मिरचीचंच बेसन आवडतं. आता इथं मी दोन ते अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी तुम्हाला जेवढं बेसन बनवायचं आहे तेवढंच टाका आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. ह्याला छान उकळी येऊन द्यायची आणि परत करायचा बारीक गॅस. बारीक गॅसवर पण छान पाच मिनटं उकळून घ्यायचं आणि इथं घेतलेलं आहे फक्त अर्धी वाटी बेसन. आता हा झाऱ्या घेतलेला आहे आणि ह्याच झाऱ्याने आपल्याला बेसन हटायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त झाऱ्या डाव्या हाताने धरायचा आणि उजव्या हाताने पीठ एकदम पीठ पण चोळत सोडायचं आहे आणि झाऱ्या एकसारखा हलवत राहायचा आहे आणि पीठ हळूहळू टाकायचं आहे. एकदम छान बेसन होतं आणि पिठाची ना अजिबात एकसुद्धा गाठ राहत नाहीये. छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आणि परत झाऱ्याने दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आणि आता पाच मिनटं बेसन गदगद करायला लागलं ना ह्याच्यावर ठेवायचं झाकण. पाच मिनटं मस्तपैकी वाफ घ्यायची आणि तयार झालेलं आहे आपलं गावरान पद्धतीचा हटून बेसन. तुम्हाला ह्याच्यामध्ये एकसुद्धा पिठाची गाठ दिसणार नाही, एकदम हे भारी होतं आणि ही पद्धत तुम्ही नक्की वापरा झाऱ्याची, खूप साधी आणि सोपी आहे. स्वतःला म्हणून घ्या की आता मला पण बेसन हटता येतं आणि अजिबात पिठाची गाठ राहत नाही.
आता इथं मी भात घेतलेला आहे आणि एक वाटी घेतलेली आहे मोठी. तिला आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि परत त्यामध्ये एक छोटीशी वाटी टाकायची आणि भात टाकायचा पूर्ण वाटी भरून. आणि काय करायचं, थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे भात हाताला अजिबात चिटकत नाही आहे. पूर्ण छानपैकी दाबून दाबून भात त्या वाटीमध्ये भरायचा आणि प्लेट ठेवायची त्याच्यावर. प्लेट सरळ करायची आणि जी मोकळी आतमध्ये छोटी वाटी होती ना ती अज्जातपणे काढून घ्यायची. तेल लावल्यामुळे पूर्ण गोल आकार तयार होतो, अजिबात भात वाटीला चिटकत नाही आहे. आता हे बेसन त्या वाटीमध्ये छानपैकी टाकायचं आणि बेसनामध्ये बघा अजिबात गाठ दिसत नाही आहे पिठाची. मस्तपैकी गावरान लोणचं आणि बुक्कीनी फोडलेला कांदा घ्यायचा सोबत खायला आणि तेलाची धार टाकायची. तेल शेंगदाण्याचं पाहिजे बरं का, मगच छान मज्जा येते. आणि मस्तपैकी हाताने भात आणि बेसन असा कालवून खायचा, एकच नंबर लागतो बघा. बाजरीच्या भाकरीसोबत पण हे बेसन खूप छान लागतं. तुमच्या अशाच गावरान खाणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा आणि असं बेसन एकदा तरी नक्की हाटून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला बेसन हाटायची पद्धत आवडली की नाही आणि एक लाईक नक्की करा.